sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. आता हे सरकार कोकणात सिडकोला आणून कोकण परप्रांतीयांच्या ताब्यात देऊन पाहत असल्याचा आरोप रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी केला. तसेच लोकसभा निवडणुकीत विजयाची पताका फडकवण्यासाठी आता रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत असून आपणच कोकणचे भाग्यविधाते आहोत असे सोंग आणणाऱ्या मिंधे सरकारने दिल्ली स्वरांच्या आदेशाने कोकणात परप्रांतीय धंदा यांच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी देवगड येथे आयोजित खळा बैठकीत केला. यावेळी खासदार विनायक राऊत नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगोदर प्रत्येक तालुका निहाय गाव भेटीच्या कार्यक्रमाचा आजचा आमचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा तालुका आहे. चिपळूणपासून सुरू केलं, आज देवगड आम्ही सभा घेऊन दररोज किमान 8 गाव भेटीच्या खळा बैठका होतात आणि खूप आनंद होतो. प्रत्येक गावभेटीची खळा बैठक ही शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेब, आम आदमी, इतर जनता दल या सगळ्या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित असतात आणि त्यांच्याशी आम्ही संवाद साधतो आणि त्याचबरोबर त्यांचे काय अडचणी असतील त्या विचारून घेतो. आणि अशा पद्धतीने मी निवडणूक जाहीर झाल्याच्या पासूनचा दुसरा टप्पा माझा आज संपतोय. 16 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरणार आणि 18 एप्रिलपासून प्रचाराच्या प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि त्यामुळे जवळजवळ आजपर्यंत 104 मीटिंग गाव बैठका या माझ्या झालेल्या आहेत. अजून 4 शिल्लक राहिलेले आहेत, म्हणजे 112 गाव बैठका, खळा बैठका या घेण्याचा विक्रम आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि खूप आनंद आहे. जिकडे जातो तिथे सगळे घटक इंडिया आघाडीचे सगळे मान्यवर पदाधिकारी अत्यंत उत्साहाने प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत, गाव ग्रामस्थ सहभागी झालेले आहेत. आणि दुसरं महत्वाचं असं आहे की खास करून किनारपट्टीचे सगळे गाव आणि काही जांभ्या दगडाचे जास्त चांगल्या क्वालिटीचे जे गाव आहेत ह्या सगळ्या गावांवर, म्हणजे सिंधुदुर्गाच्या 284 गावांवर सिडको प्राधिकरणाचं जे आक्रमण येते हे अद्यापही दुर्दैवाने लोकांपर्यंत गेलेलं नाही.
4 मार्च 2024चा जो GR आला त्या अन्वये कोकणातल्या 4 जिल्ह्यांमधले 1635 गाव, 6,42,000 हेक्टर एवढी जमीन ही डायरेक्ट आता सिडकोच्या अंदर येणार आहे. त्यामध्ये मिठबाव आहे, हिंदळे आहे, देवगड आहे, किंदवड्यापासूनचे सगळे गाव त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, अगदी थेट शिरोड्यापर्यंत. तर या किनारपट्टीच्या गावावर सिडको प्राधिकरण लादण्याचं कारण काय, हा मी प्रश्न विचारतोय सध्याच्या सरकारला, पण त्याचं उत्तर देत नाही. आज थातुरमातूर ज्या वेळेला लोकांमध्ये क्षोभ व्हायला लागला, त्याच्या विरोधात लोक उठायला लागले, त्यावेळेला त्यांनी तोंडी खुलासा केला आहे एका अधिकाऱ्याने, आणि आम्ही त्याला स्थगिती दिली. पण अधिकाऱ्यांच्या बदमाश बनावटगिरीवर आमचा विश्वास अजिबात नाही. सिडको लादून उद्या आनंदनगर, आनंदवाडी काबीज करणार, देवगड काबीज करणार, हिंदळे, मुंगे हे सगळे गाव, मिठबाव पासून तांबरडेक सगळे गाव एका सिडकोने ताब्यात घेतले तर त्या सिडकोला स्वतःचे DC rule तयार करायचा अधिकार आहे, स्वतःचं रिझर्वेशन टाकायचा अधिकार आहे. आणि ज्या या सगळ्या गावामध्ये आता उदाहरणार्थ मिठबाव 1600 हेक्टर जमीन सिडको घेणार आहे, नारिंग्रे 1300 हेक्टर जमीन सिडको घेणार आहे, मिठबाव तसंच आहे, आनंदवाडी सुद्धा तसंच आहे, देवगड तसंच आहे. 6,42,000 हेक्टर जमीन ही कोकणवासियांची घ्यायची आणि परप्रांतीयांच्या घशात घालायची. हा कुटील डाव साध्य होण्यासाठी या सगळ्या ग्रामपंचायती काढून टाकायच्या आणि सिडको टाकायची, सिडको लावायचं, हा प्रयत्न केला जातोय. सिडकोचे DC rule, सिडकोचं रिझर्वेशन, यामुळे आमचं कोकण उद्ध्वस्त होईल आणि या परप्रांतीय धनदांडगे जे आहेत त्यांचं इथे साम्राज्य तयार होईल आणि आपल्या कोकणवासियांना रस्त्या रस्त्यावर फिरावं लागेल. महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दुकलीच्या डोक्यातून या कोकणावर सिडको टाकायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी पुण्याला नाही टाकला, त्यांनी नागपूरला नाही टाकला, त्यांनी संभाजीनगरला नाही टाकला, त्यांनी कोल्हापूरला नाही टाकला, मग किनारपट्टीच्या गावावर टाकण्याचं कारण काय? तर किनारपट्टीवर या परप्रांतीय डोमकावळ्यांचा डोळा आहे आणि ती हडप करायची म्हणून या सिडकोचं प्राधिकरण लावायचं. त्याच्या विरोधात आम्ही जनजागृती केलेली आहे, आम्ही विरोध केलेला आहे. कोणत्या परिस्थितीमध्ये सिडको लागू देणार नाही म्हणजे नाही. सिडकोचे अधिकारी जर आमच्या गावांचे मोजमाप करायला आचारसंहिता संपल्यानंतर जर आले तर आमच्या संपूर्ण कोकणवासीय त्यांना हकलून लावल्याशिवाय गप्प बसणार.
उमेदवार जाहीर करत असताना दुसरी त्यांची क्यू करावीशी वाटते. ते निलेश राणे म्हणतात विनायक राऊत 4 जणांची खळा बैठक घेतो, 18 जणांची खळा बैठक घेतो. ह्या कावळ्याचा डोळा गेला कुठे? माझ्या बैठकांवर गेला कसा? पण नारायण राणेंना पण कळून चुकलं असेल, भारतीय जनता पक्षाने त्यांची अवकात नाही शब्द म्हणत, अवकात त्यांनी नारायण राणेंनी लोकसभेमध्ये शब्द वापरला होता, पण योग्यता काय ते दाखवून दिली भाजपने. आता ना घरका ना घाटका लटकत ठेवलंय. कोणी यायचं त्यांनी या, 2.5 लाखांनी आपटायचं हा निर्धार संदेश भाई पक्का. 4 चष्मे लावा आणि बघा. आणि खासदार निधी पिशवीत भरून न्यायचा नसतो, तो डीपीओ असतात, टीपीओ, त्या डीपीओच्या ऑफिसमध्ये जाऊन बघा. पण हे दळभद्री निलेश राणेची जी कार्टी आहेत ना, ती अशा पद्धतीचा अफवा पसरवतात. त्याला कळलंच नाही खासदार निधी कसा वापरला जातो. 100% खासदार निधी वापरणारा विनायक राऊत, त्या उपर उद्धवजी ठाकरेंचा निधी, नंतर अनिल देसाई यांचा निधी, प्रियांका चतुर्वेदींचा निधी या कोकणामध्ये आणायचं काम केलेलं आहे. यांच्यासारखा टक्केवारीवर मी नाही काम करत, लोकांच्या हितासाठी काम करतो.